अकोट येथून जवळच असलेल्या श्री क्षेत्र कालवाडीला संत तुकाराम बीज सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. अकोट येथून जवळच असलेल्या श्री क्षेत्र कालवाडीला संत तुकाराम बीज सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. बीजेला गावोगावचे भक्तगणांनी संत दर्शनार्थ गर्दी केली होती. संत तुकाराम मंदिरात फाल्गुन वैद्य बीजेला पहाटे या भक्ती सोहळ्याचा प्रारंभ झाला. संताभिषेक व महापूजा हभप अनंत महाराज यांच्या हस्ते पार पडली. पूजेचे पौरोहित्य हभप मोहन महाराज रेडे यांनी केले. संत पालखी सोहळ्यात गावोगावच्या दिंड्या सहभागी झाल्यात. टाळ मृदंगाचे स्वरात अभंग गायन, पावल्या फुगड्या खेळत भक्तिरंगात अख्खा कालवाडी ग्राम न्हावून गेले. त्यानंतर हभप ज्ञानेश प्रसाद पाटील यांचे काल्याचे कीर्तन पार पडले. महाप्रसादाने या बीज उत्सवाची पूर्णाहुती झाली. उपस्थित भाविकांनी महाप्रसादाला लाभ घेतला. दरम्यान 15 ते 22 मार्च दरम्यान अखंड हरिनाम सप्ताह पार पडला. गाथा पारायणात भाविक श्रद्धेने सहभागी झाले होते. प्रवचन कीर्तनमालेत नामवंत महाराज मंडळींनी हजेरी लावून सेवा देत समाज प्रबोधन केले. सप्ताहाच्या आयोजनात हभप मोहन महाराज रेडे, विष्णू महाराज गावंडे, विजय महाराज कुईटे, विष्णू महाराज मोहकार यांनी महत्त्वाचे योगदान दिले. सर्व कालवाडी ग्रामस्थांनी बीज सोहळ्याचे यशस्वीतेसाठी सहकार्य केले. Javed Shah, SCN news, Akot.
गुरुवर्य वासुदेव महाराज यांच्या आशीर्वादाने आणि हरिभक्तपरायण पंजाबरावजी हिंगणकर यांच्या महत् प्रयासाने कालवाडी या गावी गेल्या 35 वर्षापासून संत शिरोमणी तुकाराम महाराज यांच्या बीजेनिमित्त सप्ताहाचं आयोजन केलं जात असते. या सप्ताहामध्ये पूर्ण सप्ताहभर दररोज सकाळी हरिपाठ, त्यानंतर कीर्तन, प्रवचन आदी कार्यक्रम आयोजित केले जातात. यामधून गावामधील सर्व युवक पिढी अगत्यानं भाग घेत असतात आणि कीर्तनाच्या आणि प्रवचनाच्या माध्यमातून चांगल्यापैकी प्रबोधन त्या ठिकाणी केलं जातं. याचं फलित म्हणजे मला अभिमानानं आपल्याला सांगावंसं वाटतं की माझ्या गावामधील तरुण युवक आणि युवतींची जी पिढी निर्माण झालेली आहे ती यामध्ये खूप चांगला भाग घेतात आणि अत्यंत निर्व्यसनी आहेत माझ्या गावातील तरुण तरुणी. याला जर कुठलं कारण असेल तर हा सप्ताहच आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आणि सातत्यानं हा कार्यक्रम यापुढे सुरू ठेवण्याचा ग्रामस्थांचा निश्चितपणे प्रयत्न राहील.
जगद्गुरू संत शिरोमणी श्री तुकाराम महाराजांचं पहिलं मंदिर म्हणून श्री क्षेत्र कालवाडी अर्थात विदर्भाचं देव म्हणून सर्वदूर प्रसिद्ध आहे. या ठिकाणी फाल्गुन वद्य द्वितीयेला अर्थात तुकाराम बीजेला या ठिकाणी मोठा भक्ती सोहळा आयोजित करण्यात येतो. या भक्ती सोहळ्यात पंचक्रोशीतील आणि गावकरी मोठ्या भक्तिभावानं सहभागी होत असतात आणि या भक्ती सोहळ्यामध्ये कीर्तन, प्रवचन, गाथा पारायण इत्यादी विविध कार्यक्रमाअंतर्गत तुकाराम महाराजांचा विचार, पुरोगामी विचार आणि समाज प्रबोधनाचे विविध उपक्रमातून समाज प्रबोधनाचं अतिशय मोठं काम या कालवाडीसारख्या छोट्याशा गावामध्ये संपन्न होतात आणि या तीर्थस्थळाचं महात्म्य सर्वदूर प्रसिद्ध आहे. गुरुवर्य श्री संत वासुदेव महाराज यांच्या प्रेरणेने आणि हरिभक्त परायण पंजाबराव भाऊ हिंगणकर यांच्या पुढाकाराने या ठिकाणी या गावाला तीर्थस्थळाचा बहुमान मिळालेला आहे आणि या भक्ती सोहळ्यात सर्व गावकरी, सर्व जाती धर्माचे, पंथाचे लोक सहभागी होऊन राष्ट्रीय एकात्मता आणि सामाजिक एकात्मतेचं एक सुंदर चित्र या गावाला निर्माण झालेलं आहे.